मैं भारत हूँ, भारत है मुझ में, मैं ताकत हूँ, मैं भारत हूँ।
नमस्कार, राम राम. मी अभिनेता संदीप पाठक. मावळ लोकसभा मतदारसंघ, कर्जत विधानसभा मतदारसंघ आणि रायगड जिल्हा प्रशासन यांच्या मार्गदर्शनाने आणि प्रयत्नाने पुढच्या महिन्यामध्ये लोकसभेच्या निवडणुका आहेत. मतदान आपण करणार आहोत, मतदान पार पडणार आहे. आपण सगळ्यांनी आपलं कर्तव्य बजावायचं आहे. माझ्या वऱ्हाड निघालयं लंडनला नाटकातली पात्र सुद्धा तुम्हाला हेच सांगतायत. अय बाबण्या, इकडे आपल्या मावळमध्ये जाय हा आणि समद्यांना निरोप दे. हा, लोकसभेच्या निवडणुका आहेत, मतदान करायचंय. कोणाकोणाला सांगशील? इकडे काकाला सांग, मामाला सांग, नानाला सांग, तात्याला सांग, एकटराव सांग, छगनराव सांग, त्र्यंबकराव सांग, सुमंतराव सांग, श्यामराव सांग, रामराव सांग. त्यांना म्हणा मतदान पुढच्या महिन्यामध्ये ठेवलेलं आहे. त्याच्यामुळे लोकसभेच्या मतदानाला समद्यांनी घराच्या बाहेर पडायचंय आणि रांगेमध्ये उभं राहून मतदान करायचं आहे, शिस्तीमध्ये मतदान करायचंय, कारण तो आपला कर्तव्य आहे, ते आपलं हक्क आहे. पटकन गावामध्ये जाय. मग बायकांची सुद्धा सुरू झाली चर्चा की मतदान केलंच पाहिजे. आणि वऱ्हाडमधल्या बायका सुद्धा एकमेकींना सांगायला लागल्या, चला ग लता, कुमुद, अक्का, छबू, छाया, मीना, मती, मंगी, सुची, कल्पी, अगं तुम्हाला कळलं का? अगं लोकसभेच्या निवडणुका सुरू होणार आहेत, लोकसभेचं मतदान येणार आहे, त्याच्यामुळं आपण आपलं कर्तव्य बजावायचं आहे. उग आपलं इकडं तिकडं फिरायचं नाही, गपचीप सकाळी स्वयंपाक उरकून घ्यायचा आणि सकाळी जायचं, रांगेमध्ये उभं राहायचं आणि मतदान करायचं. बाई मतदान जसं जसं जवळ यायला ना तसं तसं मला असं वाटायलंय, बाई कसं होईल, काय होईल, कसं होईल, काय होईल. रात्र थोडी सोंगा फार, पण मला सांगा, हे बा समद्यांना निरोप द्या, आपल्या महिला मंडळांना निरोप द्या, आपल्या वाट्यावर ज्या बायका बसतात ना त्या समद्यांना निरोप द्या. त्यांना म्हणावं मतदान ह्यावेळेस आपल्या समद्या जणींना करायचं आहे, बोटाला शाई लावायची आहे, रांगेत उभं राहून आणि ते बटन टुंकून दाबायचं आहे. त्याच्यामुळं मतदान समद्यांनी करा बरं. <laughs> धन्यवाद. मतदान नक्की नक्की करा. मतदान आपला हक्क आहे, आपलं ते कर्तव्य आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मैं भारत हूँ, भारत है मुझ में, मैं ताकत हूँ, ताकत है मुझ में, मैं भारत हूँ.